Shree Marathi creator, shreemarathicreators.com आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच, बेल आयकॉनवर देखील क्लिक करा.
गुलाबरावजी पाटील साहेब, तसेच सन्मान्य व्यासपीठ. विकास कामाबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे संपूर्ण तालुक्याभरात व मतदारसंघात विकास कामं चालू आहेत, पण मी विकास कामासंदर्भात जास्त काही बोलणार नाही. त्या संदर्भात आपल्याला पालकमंत्री महोदय सांगतील. मी आपल्या तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत किंवा ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, जसे काही रमेश आप्पा आहेत, जिबू आहेत, राजू काका आहेत, यांना एकच सांगू इच्छितो की प्रत्येक वेळेस हे घराणे असते की आमच्या गावातील कामं राहून गेलीत, परंतु परिसरातील प्रत्येक मतदारसंघातील गटातील गणातील कार्यकर्त्यांनी आपल्या उपतालुका प्रमुखांनी आपल्या गणात बैठक घेऊन आम्हाला बोलून आपले जिल्हा प्रमुख निलेश भाऊ, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष सरिताताई यांना बोलून किंवा आम्हाला सांगून जर या अडचणी सोडून घेतल्या तर फार बरे होईल. कारण की मंत्री महोदयांना संपूर्ण महाराष्ट्रभरात फिरावं लागते, तरच भरपूर काही कामे असतात आणि काही छोट्या मोठ्या गोष्टीमुळे आपण सांगतो की आमच्यामधले काम राहून गेले, पण मला तरी असं वाटत नाही की आपल्या मतदारसंघात असं कुठलंही गाव नाही की त्या गावात किमान 5 कोटीच्या खाली कामं राहिलेली असतील. तसेच दादा, मी आपल्याला एक सांगू इच्छितो, जे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये गावांमध्ये उद्घाटन कार्यक्रम होतात, पण जे आपल्या मतदारसंघातील जसं माझं गाव किंवा असो, प्रत्येक मोठ्या गावांमध्ये हे कार्यक्रम होत नाही, तर ते प्रत्येक विकास कामांचे कार्यक्रम हे प्रत्येक मोठ्या गावांमध्ये झाले पाहिजे, ही माझी आपणास आग्रहाची विनंती. कारण की आम्ही बोलतो पण छोटे पदाधिकारी म्हणून नाही, परंतु मोठे पदाधिकारी म्हणून जिल्हा अध्यक्ष किंवा आपण मंत्री महोदय म्हणून तर आपण यांची कान उघडणी केली पाहिजे. कारण की प्रत्येक वेळेस कार्यक्रम हा छोट्या गावातच होतोय, परंतु जे मोठे गाव आहेत त्या मोठ्या गावांमध्ये इतक्या प्रमाणात विकास कामं झालेले आहेत, पण त्याचा बोर्डही लागत नाही आणि त्याचा कुठलाही कार्यक्रमही होत नाही. ही मी आपल्याला खंत व्यक्त करतो, कारण की कामं इतक्या प्रमाणात होत आहेत, त्याची जाहिरात झाली पाहिजे. विरोधकांजवळ बोलायला काहीच नाहीये, परंतु ते काही खोटे नाटे पसरवून ते छोटेसे काम जरी असलं ते आपल्या समोर मोठं दाखवतात, परंतु आपले इतके भरमसाठ काम आहेत पण ते आपण दाखवू शकत नाही. तरी आपण सर्वांना विनंती करतो की आपण पक्षाचं काम करत असताना संघटनेकडेही लक्ष असू द्यावे. संघटनेचे पद आहेत आपल्याकडे, फक्त मंत्री महोदय आले की त्यांच्याकडे लिस्ट घेऊन जाणे आणि विकास कामं मागणे हे पदाधिकाऱ्यांचे काम नाही. पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षासाठी आपल्याला काय करता येईल हे अगोदर पाहिले पाहिजे. त्याचं प्रत्येक वेळेस फक्त भाऊ आले म्हणजे गावा संदर्भात किंवा मतदार संदर्भात कामं मागायचे, परंतु संघटनेचा एक प्रोटोकॉल आहे, संघटनेसाठी आपण काहीतरी काम केले पाहिजे. मी आपणास एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.